सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार चेतन नरोटे, आरिफ शेख, कल्पना नरोटे आणि सपना मॅगेरी यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेतल्याचा दावा केला.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार चेतन नरोटे, आरिफ शेख, कल्पना नरोटे आणि सपना मॅगेरी यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेतल्याचा दावा केला आहे. स्टेशन येथील काडादी चाळ परिसरात त्यांनी होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. यावेळी उमेदवारांनी परिसरातील नागरी समस्या, मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि विकास कामांबाबत मतदारांच्या अडचणी जाणून घेतल्या. नागरिकांनी मांडलेल्या प्रश्नांवर योग्य तोडगा काढण्याचं आश्वासन देत विकासाभिमुख कामकाज करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. स्थानिक मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्यानं विजयाबाबत विश्वास व्यक्त करण्यात आला. प्रचारादरम्यान काँग्रेस कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सकाळी आठ वाजल्यापासूनच आम्ही होमटोम करतो आहे. असं काढायचं साहित्य पोहोचलेलं आहे आणि काढायचं साहित्य आमचे पूर्वीपासून कामात प्रभाग पंधरामध्ये जे काही विकास झाला तो काँग्रेसच्या माध्यमातून झाला आहे आणि त्यामुळं प्रचंड असा आम्हाला ह्या ठिकाणी रिस्पॉन्स आहे. माजी महापौर आरिफभाई हे ह्या भागातनं तिसरी तीनदा निवडून आला, आता चौथ्यांदा ते ह्या ठिकाणी इलेक्शनसमोर जातात. माझी सहावी वेळा आहे आणि सहा वेळा ह्या भागातनं विन झालेला आहे. आता आमच्या दोन्ही भगिनी आहेत, एक अलगोडताई, दुसरं आमच्या कल्पनताई नरोटे, असं चारांचं पॅनल आहे. आणि बघतोय गेले आठ दिवस झालं लोकांमध्ये प्रचंड ह्या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद आहे, विश्वास आहे लोकांचा आमच्यावर, पक्षावर विश्वास आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी प्रभाग पंधरामध्ये पुन्हा आणखी चारही काँग्रेसच
गेल्या आठ दिवसापासून आम्ही होम टू होम करत आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद, एकदम उत्तम प्रतिसाद आहे. लोक आमची वाट बघत आहे. हे अध्यक्ष चेतन नरोटे येते की नाही, आमच्या भागात या, आमच्या गल्लीत या. चारही उमेदवाराला लोकांचा एवढा म्हणजे उत्साह आहे, एवढा प्रतिसाद आहे. त्यांनी स्वतःहून कामावर न जाता कुठं काम असेल किंवा त्यांची ड्युटी असेल कामावर आमच्यासाठी वेळ वा वाट पाहत आमची त्यांनी आरती करत आहेत, आम्हाला शुभेच्छा देत आहे आणि आशीर्वाद देत आहे. तर असा प्रतिसाद मी पहिल्यांदाच पाहतो. कुठलीही लक्ष्मी विष्णू चाळ असू दे आणि एन जी मिल चाळ असू दे, रेल्वे लाईन असू दे किंवा काडादी चाळ असू दे, तर या ठिकाणी आमचे साबळे साहेब या ठिकाणी त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून तिथे आमच्यासोबत ते फिरत आहेत. त्यांनीसुद्धा लोकांना आमची ओळख करून दिलेली आहे आणि चांगला त्यांचं पण मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. आणि मी या ठिकाणी एवढंच सांगेन की या प्रभाग पंधरामध्ये सोलापूर शहरामध्ये सर्वात जास्त लीडने आमच्या पॅनल निवडून येणार.